नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. महाराष्ट्र साहित्य परिषद शिरूर ग्रामीण शाखेच्या वतीने राज्यातील अनेक लेखकांच्या मागील वर्षात प्रकाशित झालेल्या साहित्यामधून उत्कृष्ट वाङ्मय निवडीनंतर काल रांजणगाव गणपती येथे प्रदान सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुप्रसिद्ध कावीळ तज्ज्ञ डॉक्टर धनंजय शिंदे तर प्रमुख पाहुणे म्हणून सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या मराठी अभ्यासक्रम मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संदीप सांगळे हे प्रमुख पाहुणे होते. ज्येष्ठ समाज प्रबोधनकार उत्तम अण्णा भोंडवे यांच्या शुभ हस्ते हा सोहळा संपन्न झालाय. यावेळी उत्कृष्ट वाङ्मय पुरस्कार दीपक तांबोळी, लक्ष्मण दिवटे, बाळकृष्ण बाचल, उत्तम सदाकाळ, लक्ष्मण दिवटे, बाळकृष्ण बाचल, उत्तम सदाकाळ, कमलाकर राऊत, दत्ता पाटील, गणेश भाकरे, प्रकाश बोधे, सुभा लोंढे, अलकनंदा घुगे यांना प्रदान करण्यात आला. त्याचप्रमाणे ज्येष्ठ साहित्यिक शंकर नरे, दादा भाऊ गावडे, दत्तात्रय जगताप व संभाजी शिवले यांनीही विशेष सन्मान देऊन गौरवण्यात आलाय. या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी डॉक्टर हेमंत दातखिळे, बाळासाहेब फराटे, पांडुरंग बानखेले, मयूर करंजे, संभाजी चौधरी, बाबा इनामदार, लेखक सचिन बेंडभर, कवी आकाश बोर्डे, कवी नानासाहेब गावठे, विठ्ठल वळसे, लेखक शेखर फराटे, राहुल चातूर यांच्यासह अनेक साहित्यिक, साहित्यप्रेमी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवी मनोहर परदेशी यांनी केलं. प्रास्ताविक प्राध्यापक कुंडलिक कदम यांनी तर आभार विवेकानंद फंड यांनी मानले.
आज या महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे यांच्या शाखा शिरूर ग्रामीण यांच्या या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आम्ही वीर बापूजी शिवले स्मारक मंडळ वढू बुद्रुक या ठिकाणी कार्यरत असून आज या पुरस्कारासाठी संभाजी शिवले सरा सरांचा निवड करण्यात आली, त्याबद्दल मी महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा शिरूर ग्रामीण यांचं खूप खूप आभार मानतो आणि अशा प पद्धतीने त्यांच्या लेखनाला एक कौतुकाची थाप दिल्याबद्दल मी से
स्मारकातर्फे तुम्ही काय ठेवलं होतं आजच्या कार्यक्रमाला?
आज या ठिकाणी स्मारकांतर्फे आज जे प्रमुख पाहुणे आलेले आहेत त्यामध्ये डॉक्टर धनंजयजी शिंदे त्यांना प्रमुख पाहुण्यांना शंभू प्रतिमा आणि पुस्तक भेट दिलेली आहे.
हो.
कृष्ण बाचल, सेवानिवृत्त माजी मुख्याध्यापक, राज्य पुरस्कार प्राप्त माजी मुख्याध्यापक, पुणे या येथून आलेलो आहे. आजपर्यंत माझी पाच पुस्तकं झालेली आहेत. त्यातलं हे पाचवं पुस्तक आहे फुलांचे संमेलन, ज्याला हा या दहावा क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे. महाराष्ट्र साहित्य परिषद
कसं वाटतं तुम्हाला आज हा पुरस्कार मिळाल्याबद्दल?
हा हा पुरस्कार मिळाल्याबद्दल खूपच असा आनंद मिळाला आणि विशेषतः ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारचा महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखे शाखा शिरूर यांनी हा उत्तम प्रकारचा कार्यक्रम या महागणपतीच्या प्रांगणात केला, याच्याबद्दल आम्हाला अभिमान वाटतो, आनंद वाटतो आणि खरो खऱ्या अर्थानं इथं आल्याचं सार्थक झालं असं मला वाटतं. आणि याबद्दल संपूर्ण या या कार्यकर ज्या मंडळात आहे किंवा जे साहित्य परिषदेच्या शाखेत काम करतात मनापासून, त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो मी.
शुभेच्छा
दत्तात्रय जगताप, अहमदाबाद तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी या ठिकाणी आलेलो आहे आणि या कार्यक्रमामध्ये माझा ज्येष्ठ साहित्यिक म्हणून या ठिकाणी मला सन्मान देण्याचा या ठिकाणी महाराष्ट्र साहित्य परिषद शिरूर शाखा यांनी या ठिकाणी प्रयत्न केला होता. माझी एकूण सहा पुस्तके या ठिकाणी प्र प्रकाशित झालेली आहेत यापूर्वी आणि गुबवाला नावाची भटक्या विमुक्त जमातीच्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी गुबवाला नावाची शॉर्ट फिल्मसुद्धा माझी प्रकाशित झालेली आहे आणि त्या शॉर्ट फिल्मला जागतिक फिल्म फेस्टिवलमध्ये फर्स्ट फिल्म मेकर म्हणून पहिला क्रमांक म्हणून त्या ठिकाणी माझा त्या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. आणि आज जो कार्यक्रम झाला या कार्यक्रमामध्ये अतिशय उत्तम रीतीने हा कार्यक्रम या ठिकाणी करून या ठिकाणी सर्व साहित्यिकांचा सन्मान या ठिकाणी केला, त्याबद्दल अतिशय अतिशय शुभेच्छा मी या महाराष्ट्र राज्य साहित्य परिषद शाखा शिरूरला मी या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी थांबतो.
शुभेच्छा शुभेच्छा शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार, मी मनोहर परदेशी, अध्यक्ष महाराष्ट्र साहित्य परिषद शिरूर ग्रामीण. गेली बारा तेरा वर्ष शिरूर ग्रामीण ही जी शाखा आहे महाराष्ट्र साहित्य परिषदेची शिरूर तालुक्यामध्ये कार काम करते. साहित्य शाखा स्थापन करण्यासाठी जे योगाचं जे मोलाचं काम जे आहे ते ज्येष्ठ साहित्यिक शंकरजी नरे, बाबा इनामदार, संभाजी गोडे यांनी सभासद नोंदणी केली. पंचवीस सभासद त्या भागातून, त्यानंतर शिक्रापूर परिसरातून तीस पस्तीस सदस्यांची नोंदणी करून आम्ही असे एकूण पन्नास सभासदांच्या वर संख्या झाल्यानंतर सभासद करून घेतले आणि रजिस्ट्रेशन करून आणलं. तेव्हापासून आमची महाराष्ट्र साहित्य परिषद शिरूर तालुक्यामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवते.
सर, आतापर्यंत तुम्ही कुठले कुठले कार्यक्रम घेतलेले काय?
त्याच्यामध्ये सर त्याच्यामध्ये आतापर्यंत शिवार संमेलन असेल, बाल साहित्यिकांचं कवी संमेलन असेल, त्याचबरोबर शिरूर तालुक्यातील साहित्यिकांचा मेळावा असेल, त्याचबरोबर सुंदर हस्ताक्षर स्पर्धा असतील, राज्यातील उत्कृष्ट साहित्यिकांचा सन्मान सोहळा असेल, असे वेगवेगळे कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतले आहेत. आज खरं तर दोन हजार चोवीस सालामध्ये ज्या साहित्यिकांनी आपली पुस्तके प्रकाशित केली त्या साहित्यिकांचा उत्कृष्ट साहित्य निमित्त निर्मिती पुरस्कार सोहळा या निमित्तानं आपण आज रांजणगाव गणपती या ठिकाणी घेतलेला आहे. अतिशय राज्यभरातून अतिशय मोठा प्रतिसाद आपल्या या आजच्या सोहळ्यासाठी मिळालेला आहे. यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून काव्यतज्ञ डॉक्टर धनंजय शिंदे होते, प्रबोधनकार उत्तमांना भोंडवे होते आणि पुणे विद्यापीठाचे अभ्यासक्रम मंडळाचे मराठी अभ्यासक्रम मंडळाचे अध्यक्ष संदीपजी सांगळे सर होते. या सर्वांच्या उपस्थितीत जवळजवळ शे दोनशे महाराष्ट्रातून श्रेष्ठ साहित्यिक या ठिकाणी आले होते. पाठ्यपुस्तकातीलही लेखक होते. भविष्यामध्ये महाराष्ट्र साहित्य परिषद एक मोठं कवी संमेलन भरवणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त साहित्यिकांनी आमच्या परिषदेला सहकार्य केलं आहे. दानशूर व्यक्तींचंही आम्हाला फार मोठं योगदान आहे. कारण आजच्या ज्या पुरस्कार सोहळा झाला त्याच्यामध्ये आम्ही रोख रकमेसहित साहित्यिकांचा सन्मान केला आहे. इथून पुढे साहित्य परिषद चांगलं काम कार्य करेल ही ग्वाही या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी प्राध्यापक डॉक्टर संदीप सांगळे, अध्यक्ष, मराठी अभ्यास मंडळ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे. आज महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे या संस्थेची शिरूर ग्रामीण शाखा यांनी अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं नियोजन केलं. रांजणगाव गणपती मंदिराच्या प्रांगणामध्ये सुंदर अशा सोहळ्यामध्ये महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेल्या लेखक, कवी मंडळींना कथेच्या क्षेत्रात, कादंबरीच्या क्षेत्रामध्ये किंबहुना ललित लेखन, काव्य या क्षेत्रामध्ये किंवा या साहित्य प्रकारामध्ये ज्या ज्या लेखकांनी, ज्या ज्या साहित्यिकांनी भरीव असं योगदान दिलं आणि उत्कृष्ट कलाकृती शिरूर ग्रामीण शाखेने निवडल्या, त्यांचं पारितोषिक वितरण आज आमच्या हस्ते झालं. खरोखर महाराष्ट्र साहित्य परिषदेची शिरूर ग्रामीण शाखा, शाखेचे अध्यक्ष आणि धडाडीने जे काम करतायत असे आमचे मित्र मनोहरजी परदेशी, त्यांचे सर्व सहकारी यांचं मी सुरुवातीला मनपूर्वक अभिनंदन करतो की अशाच पद्धतीने विशेषतः ग्रामीण भागामध्ये जे सातत्याने लेखनाचं काम करतात.
सर, अनेक कार्यक्रमामध्ये तुम्ही जात असतात, पण अ, आजच्या या कार्यक्रमाचं विशेष तुम्हाला काय वाटलं सर?
खरं तर हा कौटुंबिक सोहळा असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण ज्यांना खऱ्या अर्थाने सन्मानाची गरज असते किंबहुना ज्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप या ठिकाणी पडणं अपेक्षित असतं, अशा ग्रामीण भागामध्ये सातत्याने साहित्याच्या क्षेत्रामध्ये भरीव योगदान देणाऱ्या लेखकांना, कलावंतांना शिरूर ग्रामीण शाखेनं या ठिकाणी निवडलं. मनोहर परदेशी सर आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी त्यांना यथोचित असा त्यांचा सन्मान केला, त्यांना पुरस्कार दिले. निश्चितपणे ग्रामीण भागामध्ये साहित्याची चळवळ सशक्त होण्यासाठी यामुळे निश्चितपणे मदत होणार आहे. निश्चितपणे या लेखक मंडळींच्या कलेला प्रोत्साहन देण्याचं काम या सगळ्या मंडळींनी केलं. शिरूर ग्रामीण शाखेच्या महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीला या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुम्ही आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होतात, अ, काय वाटलं तुम्हाला आजच्या कार्यक्रमामध्ये?
महाराष्ट्र साहित्य परिषद शिरूर शाखा यांनी जो काही चांगल्या साहित्यिकांचा राज्यस्तरीय पुस्तकांचा आदर्श जे उत्कृष्ट पुस्तक, उत्कृष्ट साहित्य असेल त्याला जे काही पुरस्कार देण्याचं ठरवलं आणि हे त्यांची कल्पना अत्यंत स्तुत्य अशी वाटली. साहित्याचा दर्जा सुधारावा आणि आपल्यातून साहित्यिक निर्माण व्हावेत, त्यांनी चांगल्या प्रकारे लिखाण करावं, त्यांना प्रोत्साहन मिळावं असा उद्देश ठेवून शिरूर शाखेने त्यांचा सत्कार करायचं, सन्मान करायचं ठरवलं, हे अत्यंत कौतुकाचं आहे.
नाव सांग.
डॉक्टर क्षेत्रामध्ये असताना तुम्हाला साहित्याची आवड आहे, काय सांगाल तुम्ही आज?
हो, कॉलेजच्या काळात आमच्याबरोबर जे काही आमचे मित्रमंडळी होते त्यांना कविता करण्याचा, कथा लिहिण्याचा, ललित लेख लिहिण्याचा असा काही छंद होता आणि त्या त्यांच्या संगतीत राहून आम्हाला सुद्धा साहित्याची आवड, सुरुवातीला वाचनाची आवड आणि नंतर पण लिखाण करायची इच्छा निर्माण झाली आणि त्याप्रमाणे आम्ही पण थोडे छोटे मोठ्या कविता, छोटे छोटे लेख असंही कॉलेजच्या काळात आणि कॉलेजच्या नंतरच्या काळात सुद्धा ते आम्ही जोपासलं. आणि ह्या शिरूर शाखेचे जे पदाधिकारी आणि कार्यकारिणी आहे ते अत्यंत चांगल्या प्रकारे लिखाण पण करतात आणि चांगल्या प्रकारचे साहित्य निर्माण करतात, साहित्य निर्मिती करतात. त्यांच्या प्रेरणेतून अनेक दुसरे नवीन लेखक पण उदयास आलेत आणि तालुक्यामध्ये आदर्श शिक्षक निवडणे किंवा सुंदर हस्ताक्षर स्पर्धा घेणे अशा प्रकारचे उपक्रम शिरूर शाखा राबवते आणि ते अत्यंत समाजासाठी उपयुक्त आहे. समाजातून चांगले कलाकार निर्माण व्हावेत, चांगले लेखक निर्माण व्हावेत ही त्यांची जी काही अपेक्षा आहे ती निश्चितच पूर्ण होईल. आणि त्यांनी हा आजचा जो काही कार्यक्रम आयोजित केला आणि राज्यातून दिग्गज लेखक ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले आणि त्यांचा सन्मान केला, याबद्दल शिरूर शाखेचं खरं तर फार त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि साहित्यिकांनाही मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या हातून दर्जेदार साहित्य निर्माण व्हावे अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
नमस्कार, मी कवयित्री रुपाली तुकाराम भोरकडे, राहणार शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आज इथे रांजणगाव गणपती महागणपतीच्या प्रांगणात साहित्य संमेलन साहित्य संमेलन जे आहे महाराष्ट्र साहित्य परिषदेचे, तिथे विविध पुरस्कार सोहळा जो आहे तो इथे संपन्न झाला आहे आणि त्यामध्ये मला विशेष सन्मानार्थी म्हणून शिरूर शिरूर तालुक्यातून तालुक्यातून माझी निवड केलेली आहे.
याच्या आधी तुम्हाला किती पुरस्कार मिळालेले?
मला अजून राज्यस्तरीय खूप पुरस्कार मिळाले आहेत. त्यानंतर मला दिल्लीमध्ये जे अखिल भारतीय संमेलन झालं, मराठी साहित्य संमेलन अठ्ठ्याण्णवावे, त्यामध्ये माझ्या कवितेची निवड झाली, जीवन सागर या कवितेची, आणि तिथेही माझा पुरस्कार सन्मान सोहळा झाला. आणि या सर्वांमध्ये खरं तर सगळं श्रेय माझ्या आईचं आहे, कारण आईने खूप मला सपोर्ट केलेला आहे लेखनासाठी आणि माझी बहीण सुद्धा नेहमी माझ्यासोबत असते. म्हणजे जिथे जिथे कवी संमेलन होईल किंवा पुरस्कार सोहळा असेल, राज्यामध्ये आम्ही भरपूर ठिकाणी जातो, पुण्यामध्ये किंवा अगदी संभाजीनगर आहे, अहिल्यानगर आहे, तिथे पुरस्कार सोहळे जे झालेले आहेत त्यामध्ये माझ्यासोबत माझी ताई असते आणि आईचा आशीर्वाद आणि पाठिंब्यामुळेच मी आज साहित्य क्षेत्रामध्ये नावलौकिक करत आहे.
तुमच्या आईच्या सोबत पुरस्कार तुम्हाला घेताना कसं वाटलं आज?
खूप छान वाटलं मला. खरं तर कसं होतं, खूप लांब लांबचा प्रवास असल्यामुळे आई सहसा येत नाही जास्त करून, पण तिचा आशीर्वाद नेहमी पाठीशी असतो. पण आज माझ्या पुरस्कार सोहळ्याला इथे उपस्थित आहे आणि खूप छान वाटलं आहे. महाराष्ट्र साहित्य परिषद आणि त्यांची सर्व कार्यकारिणी जी टीम आहे, जे सर्व सदस्य आहेत, त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते.
अ, धन्यवाद.
अ, माझं नाव उत्तम सलाकार आणि मी जुन्नर तालुक्यातून अ, मड या गावावरून या ठिकाणी आलेलो आहे. अ, माझं जे पुस्तक होतं ललित साहित्याचं मनातलं गाव, त्याला या ठिकाणी मला पुरस्कार मिळाला होता. आणि अ, महाराष्ट्र जी अ, प- साहित्य परिषद आहे पुण्याची, तिची जी शाखा आहे शिरूरची, त्या शाखेतर्फे हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम होता. महाराष्ट्रातले अनेक लेखक या ठिकाणी आले आणि सगळे खुश होऊन गेले. आपल्या साहित्याचं कौतुक झालं की कुणालाही आनंद होतोच, पण संयोजन, नियोजन आणि पाहुण्यांची सोय या ठिकाणी अतिशय दर्जेदार होती आणि आम्हाला आमच्या कार्याला, अ, लेखनाच्या कार्याला प्रेरणा मिळेल असाच हा कार्यक्रम होता. मी साहित्य परिषदेच्या पदाधिकाऱ्यांचं, सर्व सदस्यांचं खूप खूप धन्यवाद देतो आणि उत्तरोत्तर त्यांची ही शाखा अजूनही वाढावी अशी या ठिकाणी अ, इच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, रांजणगाव, पुणे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.